नमस्कार, मी सानिका पाटील MassCom SPARK या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. नुकत्याच कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठामध्ये मानवीयशास्त्र विभागात महाराणी ताराबाई व 18वे शतक या 2 दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राची सांगता संपन्न झाली. यावेळी कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक, लेखक आणि 89व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस उपस्थित होते.
शिवाजी विद्यापीठातील इतिहास अधिविभाग, शाहू संशोधन केंद्र, छत्रपती शाहू महाराज मराठा इतिहास अध्यासन केंद्र व छत्रपती संभाजी महाराज संशोधन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय राष्ट्रीय चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या चर्चासत्राचा बुधवारी समारोप समारंभ पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस होते. डॉक्टर सबनीस म्हणाले, ताराबाई यांचे कार्य हे समाजासमोर आणायला हवे. ताराबाई यांच्या जीवन कार्यातील अनेक अप्रकाशित पैलूंवर संशोधन करण्याची संधी नव आहे आणि तशाच प्रकारचे संशोधन नवसंशोधकांनी करावे व ताराबाईंच्या इतिहासाचे विविध पैलू समोर आणावे, असे प्रतिपादन डॉक्टर सबनीस यांनी केले. यावेळी शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर VN. Shinde, doctor Jaysingrao Pawar, doctor Avinash Patil, doctor Nilambari Jagtap, doctor Dattatray Machale आदी मान्यवर उपस्थित होते. आभार प्राध्यापक उमाकांत हातेकर यांनी.